श्रीराम जय राम जय जय राम. श्री समर्थांचं स्फुट काव्य हरे राम हा मंत्र सोपा जपारे. श्लोक आहेत अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नास. श्लोक अठ्ठेचाळीसावा. बहुभोगिता पुढती नरक आहे, असे जाणूनी त्या सुखा माझी राहे. प्रपंची उगी मारसी का गपारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. समर्थ सांगतात, आता खूप सुख मिळत आहे असं जरी वाटत असलं तरी शेवटी नरक प्राप्त होणार आहे, हे लक्षात ठेवून तू आता सुख उपभोग. प्रपंचात राहून व्यर्थच बडेजाव मिरवू नकोस, त्यापेक्षा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू कर. श्लोक एकोणपन्नासावा. कली साधने या विणे सर्व निंदी, हरे राम हा मंत्र जो त्यासी वंदी. हरे राम हे माळिका साधकारे, हरे राम हा मंत्र सोपा जपारे. समर्थ सांगतात, या हरिनामाशिवाय कलियुगात इतर सर्व साधने व्यर्थ आहेत. जो हरिनाम जपतो त्याला वंदन कर. हरिनाम घेणे हे सर्वात सोपे साधन आहे, तेव्हा हरे राम या सोप्या मंत्राचा जप तू कर. समर्थ पुन्हा पुन्हा सांगत आहेत की आता जरी या प्रपंचात सुख आहे असं वाटत असलं तरी अहंतेच्या जोरावर सर्व कर्मे करीत असल्यामुळे शेवटी तुला नरक प्राप्त होणार आहे, हे लक्षात घे. मनुष्य आपल्या कर्तृत्वाचे सतत पाढे वाचत असतो. मी आणि माझे या भोवतीच त्याचे जग फिरत असते. अर्थातच मला कशात सुख होईल, काय केले म्हणजे मला धन मिळेल, मला यश कसे मिळेल, माझी बायको मुले सुखात कशी राहतील, याचाच त्याच्या मनात सतत विचार असतो व सुखासाठी जीवनात धडपडत असतो. माझेपणामुळे सर्व गोष्टी करत असल्यामुळं त्या कर्मांचं फळ त्याला भोगावंच लागतं. सत्कर्मे केली असतील तर पुण्य मिळेल, दुष्कर्म केली असतील तर पाप लागेल आणि शेवटी त्या कर्मांची फळे भोगण्यासाठी स्वर्ग, नरक अथवा मृत्यूलोक यामध्ये यावे लागणार आहे. त्यातून सुटका होणार नाही. मग नरदेह प्राप्त झालेला असताना मनुष्यानं आपलं हित का करून घेऊ नये? एक सुभाषितकार म्हणतात, मानुष्यम नावमासाद्य तर दुःख महानदीम मूढ कालो न निद्राया इयम न दुर्लभा पुनः. हे मूर्ख, मनुष्यरूपी होडी मिळाली आहे तर ती दुःखरूपी महानदी तरून जा. हा काळ झोपून राहायचा नाही. ही मनुष्यरूपी नौका दुर्लभ आहे. मनुष्य देह म्हणजे जणू नौका. होडीनं जशी महानदी पार करून पलीकडला किनारा गाठावा, त्याप्रमाणे दुःख समुद्र पार करण्यास मनुष्य देहरूपी नौका लाभलेली आहे. तिचा उपयोग करून दुःखातून पार व्हावे. कबीर सांगतात, कबीर गुरु की भक्ती करू तज विषय रस चौज, बार बार नहीं पाइये मानुष जन्म की मौज.
कबीर सांगतात की परत परत हा मानव देह मिळत नाही, तेव्हा विषय त्याग करून गुरुभक्ती करा. गुरु शिष्याला नाममंत्र देतात. भगती भजन हरी नाव आहे, दूजा दुःख अपार, मनसा भाचा क्रमना कबीर सुमीर नसार. कबीर सांगतात की हरीचं नाव हीच भक्ती व हेच भजन आहे, बाकी सर्व अपार दुःखच आहे. मनाने, वाणीने व कर्माने रामनामाचे स्मरण करावे आणि हेच सार आहे. स्वतः भगवंतांनी सांगितलंय की नाहम वसामी वैकुंठे योगिनाम हृदये रवौ मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारद. भगवंत सांगतात की मी वैकुंठात राहत नाही, योग्यांच्या हृदयात राहत नाही अथवा सूर्यबिंबातही राहत नाही, तर जेथे भक्त हरिगुणगान करतात तेथे मी उपस्थित असतो. कलियुगात नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ व सोपे साधन आहे, तेव्हा त्याच मंत्राचा जप करून मानवानं आपला उद्धार करून घ्यावा असं समर्थाने परोपरीनं सांगितलं आहे. समर्थांच्या अनेक स्तोत्रांमधील एकोणपन्नास श्लोकांचे हे स्तोत्र महत्वाचे आहे. या एकोणपन्नास श्लोकांमध्ये नरदेहाचं महत्व, आयुष्याची क्षणभंगुरता, मृत्यूनंतर भोगाव्या लागणाऱ्या नरकयातना, पुन्हा पुन्हा भोगावे लागणारे जन्मदुःख अशा अनेक विषयांचा आढावा घेत त्यांनी साधकांना राममंत्राचा उपदेश केला आहे. परस्त्री परधन यांची दुराशा धरू नये, धनासाठी नीच लोकांची सेवा करू नये, विषय वासना सोडून द्यावी, साधू असल्याचे ढोंग करू नये, मंत्राग्नी, मंत्रदीक्षा, जारण मारण आदी क्रिया यांच्या मागे लागू नये, ईश्वर प्राप्तीसाठी तीर्थयात्रा, नाना व्रते, यज्ञ हेही करू नयेत व मनुष्यदेह व्यर्थ घालवू नये असा उपदेश त्यांनी केला आहे. सतत हरिचिंतनाचा ध्यास घ्यावा, दुष्ट दुर्जनांच्या संगतीचा त्याग करावा व सत्संगती धरावी आणि मनुष्य जन्माचा सार्थक करावं असं त्यांनी सांगितलं आहे. त्यासाठी सोप्या अशा राममंत्राचा जप हा तारक आहे असे निर्विवादपणे सांगून साधकांना हरिभक्तीसाठी प्रेरित केले आहे. येथे हे हरे राम हा मंत्र सोपा जपारे हे तारक स्तोत्र समाप्त झालं. हरिओम तत्सत.